आ हा हा, आहे ना एकदम भन्नाट अशी रेसिपी. तर अशी अप्रतिम चवीची आज चटणी बनवणार आहोत. ही चटणी घरच्या साहित्यामध्ये होते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी एका जाड तव्यावर शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि मंद आचेवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना मध्ये मध्ये हलवत राहा, जेणेकरून सर्व बाजूनी सारखेच शेंगदाणे भाजले जातील. शेंगदाणे भाजताना फारसे काळसर रंगावर भाजू नका, ते कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. अशा पद्धतीने एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपले शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. आता बाजूला काढून घेणार आहोत. त्यानंतर तव्यामध्ये 2 चमचे आपण तीळ घालायचे आहेत आणि फुटाणे डाळ 2 चमचे वापरलेले आहे, तीसुद्धा अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता सतत मिश्रण परतत राहायचं आहे. तीळ आपले चांगले तडतडले गेलेले आहेत. आता गॅस बंद करूयात आणि हे देखील बाजूला काढून घेणार आहोत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या या ठिकाणी वापरलेल्या आहेत. 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहेत. लसूण भाजून घेतल्यामुळे चटणी आपली दीर्घकाळ टिकायला मदत होते. त्यानंतर जिरे, बडीशेप आणि धने आपण समप्रमाणात वापरलेले आहेत. प्रत्येकी प्रमाण अर्धा चमचा इतकं घेतलेलं आहे. आता तेही एखाद मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे आणि आता बाजूला घेणार आहोत. आता सर्व मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण भाजलेले शेंगदाण्याचे साले अजिबात काढलेले नाहीत, यामुळे आपल्या चटणीला एक अप्रतिम चव येईल. आता ना आपण त्या चटणीमध्ये ॲड करणार आहोत बेडगी मिरचीचं लाल तिखट या ठिकाणी वापरलेलं आहे. या ठिकाणी बेडगी मिरचीचं लाल तिखट आपण अर्धी वाटी वापरलेलं आहे. हे फारसं तिखट नाही आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर वापरलेली आहे, ती बारीक चिरून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही थोडीशी साखर देखील वापरली तरी उत्तमच होईल. मिक्सर थांबवत थांबवत चालू करा आणि जाडसर चटणी करून घ्या. मिक्सर एकदम जास्त वेळ चालू करू नका, नाहीतर शेंगदाण्यातील तेल बाहेर येईल आणि चटणीला ओलसर होईल. चटणी जाडसर ठेवली तर चवीला एकदम उत्तमच लागते. ही चटणी शक्यतो तेल न घालता केली तर ती सुकी होते. ही चटणी प्रवासासाठी एकदा नक्की ट्राय करा. या ठिकाणी आपण तेलाचा वापर न केल्यामुळे ही चटणी दीर्घकाळ टिकायला मदत होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन आला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.